माण तालुक्यातील पिंगळी बुद्रुक गावात आज एक दुर्दैवी आणि हळहळजनक घटना घडली आहे. पिंगळी बुद्रुक गावच्या हद्दीतील चैतन्य बेकरी येथे 28 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला आहे. मृत तरुणाचे नाव शिवराज बाजीराव जाधव असे असून ते मूळचे रणसिंगवाडी, तालुका खटाव येथील रहिवासी होते. तर सध्या ते पिंगळी बुद्रुक येथे वास्तव्यास होते. आज दुपारी 12:30च्या सुमारास त्यांनी रस्सीच्या साहाय्याने लोखंडी अँगलला गळफास घेतल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. या घटनेची माहिती मयताचा मामा सुरेश मारुती जगदाळे यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात दिली. माहिती मिळताच दहिवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस फौजदार PA Khade यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे पिंगळी बुद्रुक परिसरात शोककळा पसरली असून गावातून हळहळ व्यक्त केली जात आहे. दहिवडी पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.